धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवनी आणि सर्व धर्म रक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्या मी संधी मिळणारा शिंदे साहबान चाहे तुम्हारा संधि मिले अध्यक्ष मोदी बोला काल धर्मवीर मैं बोलते बोलते बोला ना बसनेशि कंधी मिले मैं बोलो तुम्हें खाली बस तुम्हारा संधि मिले जाधव मी बोलो कि तुम्हें बोला जाधव साहब तुम्हारा संधि मिलना है बसनेशि की मिले संधि अरे सुनील मी बसल्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग्याच गोडवे या ठिकाणी अबू आझमी गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतून त्यावेळेस अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही देशद्रोहाचा देशद्रोहाला या, या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार, अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सायटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आप आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्मपर दे पर शंभू राजा था एकी शंभू राजा था एकी शंभू राजा था अरे ये शंभू राजाने शंभू राजाने नऊ वर्षामध्ये नऊ वर्षात एकोण सत्तर लढाई जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे हे फारी आणि तुम्ही जा या ठिकाणी एकोण सत्तर लढाई जिल्या मंदिर तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंजेव तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं